नारायण राणेंच्या उमेदवारीवरून देखील मोठा खल सुरू आहे. त्यांना उमेदवारी मिळेल की नाही अशी परिस्थिती आहे. काय वाटतंय, राणेंना डावललं जाऊ शकतं?
मुळामध्ये नारायण राणे आणि नितेश राण्याची डेट संपलेली आहे. ती आता कचऱ्याच्या डब्यामध्ये त्यांना जमा करायची वेळ आलेली आहे. त्यांना आता भाजपनं वापरून वापरून त्यांचा चक्काचूर केलेला आहे. ती आता बिनकामाची राहिलेली आहे. त्याच्यामुळं भाजपला माहीत आहे की राणे कुटुंबाला जर उमेदवारी दिली तर हाय ही डिपॉझिट देखील जप्त होईल, म्हणून भाजपनं अगोदरच रान ओळखून घेतलेलं आहे आणि राण्यांना बाजूला केलेलं आहे.
दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना काल ईडीनं अटक केलेली आहे. त्यानंतर ती नितेश राणे यांनी ट्विट केलेलं आहे, आज मफलरवाला अंदर गया, जल्दी ही गले का पट्टावाला भी अंदर जाएगा, असं म्हणत उद्धव ठाकरेंना कुठेतरी डिवचण्याचा प्रयत्न दिसतोय. काय नेमकं त्यांना उत्तर असणार?
घोडा आणि मैदान जवळच आहे नितेश राणे, लवकरच तुला कळेल कोण आत जाणार आणि कोण बाहेर जाणार. लोकसभेमध्ये देखील भाजपची सत्ता जाणार आहे. भाजप ह्या देशातून तडीपार होणार आहे आणि लवकरच महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर तुझ्यासारखी भुकणारे कुत्र्यास सगळेच भ्रष्ट धोकेबाज या सर्वांनाच जेलमध्ये घातल्याशिवाय महाविकास आघाडीचे नेते मंडळी गप्प बसणार आहे आणि त्याच्यातला पहिला नंबर ही नितेश राण्याचा आणि नारायण राण्याचा लागेल.